शहर पोलीस आयुक्त सौभाग्यनगरला पोलीस आपल्या दारी उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार नाशिक शहर पोलीस आयुक्तालयात 100 दिवसांच्या कृती आराखड्यासंदर्भात पोलीस आयुक्त आपल्या दारी उपक्रम राबवून नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी 12 मार्चला नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील सौभाग्यनगर येथील नाना नानी पार्कमध्ये परिसरातील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी आणि समस्या जाणून घेत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. परिसरातील नागरिकांनी आयुक्तांना त्यांना होत असलेल्या समस्या निदर्शनास आणून दिल्या. सौभाग्यनगर येथे असलेल्या नाना नानी पार्क आणि परिसरात कॉलेजची मुलं मुली या ठिकाणी गर्दी करतात. अनेक मुलं सुसाट वेगानं आणि कर्कश आवाजात गाड्या चालवीत असल्यानं परिसरातील वयोवृद्ध तसेच इतर नागरिकांना मोठा त्रास होत असतो. या प्रेमी युगुलांना रोखल्यास अनेकदा भांडणं होतात. टवाळखोरांना वेळीच न रोखल्यास भविष्यात मोठा त्रास होऊ शकतो. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत अधिकाऱ्यांना समस्यांचे निराकरण करण्यासंदर्भात सूचना दिल्या. नागरिकांना पोलीस आयुक्तालयात कुठल्याही प्रकारची तक्रार असतील तर त्यांनी 9923323311 या CP व्हॉट्सअपवर माहिती पाठविण्याचं आवाहन आयुक्तांनी केलंय. यावेळी नागरिकांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष पवार आणि अधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी राजेंद्र जानी, ॲडव्होकेट हेरंब बर्डे, संतोष पवार, समीर महाजन, दत्तात्रय सोनवणे, श्रीकांत द्राक्षे, विरू रईत, असीम तपोधन, राजू हगवणे, किरण बैस, सुवर्णा बर्डे, स्वाती सिंग, नीतू गायकवाड, सोवर्णी सोनवणे, सुनीता सखळकर आदी उपस्थित होते.
नाशिक रोड पोलीस स्टेशन अंतर्गत सौभाग्यनगरच्या या सुंदर परिसरात आज CP आपल्या दारी या उपक्रमाखाली भेट दिलेली आहे आणि सर्व नागरिकांशी चर्चा केलेली आहे. त्यांची मतं आणि त्यांचे जे काही इश्यूज आहेत ते समजून घेतलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही आमची लिस्ट बनवलेली आहे आणि पोलीस विभाग त्याच्यामध्ये पाठपुरावा करून सर्व नागरिकांचे जे जे इश्यूज त्यांनी मांडलेले आहे त्याचं समाधान होईल आणि त्यांचं प्रॉपरली ॲक्शन होईल त्याच्यावर, याची आम्ही काळजी घेऊ.
मी सुवर्णा बर्डे, मी सौभाग्यनगर येथील रहिवासी आहे. आज आमच्याकडे माननीय आयुक्त साहेब श्री कर्णिक साहेब आले होते. त्यांनी आमच्या समस्या अत्यंत चांगल्या पद्धतीने ऐकून घेतल्या आणि ते समस्यांचं निराकरण करणार आहेत असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आमच्या इथे जे दोन गार्डन आहेत तिथे जास्त आम्हाला समस्या आहे. तिथे तरुण मुलं आणि मुली येऊन बसतात. त्यानंतर रात्रीच्या वेळेला मद्यपींचा वावर असतो. या ज्या महत्वाच्या समस्या आहेत त्या आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत. सरांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करण्याचे इथे आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल पोलीस डिपार्टमेंटचा धन्यवाद.